या 6 प्रकारच्या लोकांपासून नेहमी अंतर ठेवा, मानसिक आरोग्यावर करतात वाईट परिणाम. आम्ही तुम्हाला अशा 6 लोकांबद्दल सांगणार आहोत ज्यांच्यापासून अंतर राखणे तुमच्या भावनिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. आपल्या आयुष्यात अनेक प्रकारची लोक येतात. काही लोक इतके सकारात्मक असतात की आयुष्यात भरपूर काही देऊन जातात. पण काही लोक इतके नकारात्मक असतात की ज्याचा थेट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो. अशा परिस्थितीत अशा लोकांपासून दूर राहणे आवश्यक आहे. एक चांगले नाते जपण्यासोबतच तुम्ही तुमच्या आरोग्याचीही काळजी घेणे महत्त्वाचे आहे. आम्ही तुम्हाला अशा 6 लोकांबद्दल सांगणार आहोत ज्यांच्यापासून अंतर राखणे तुमच्या भावनिक आणि मानसिक आरोग्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. जाणून घ्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावर वाईट परिणाम. प्रत्येकाच्या आयुष्यात किंवा आजूबाजूला अशा काही व्यक्ती नक्कीच असतात ज्या त्याच्या सवयींमुळे समोरच्या व्यक्तीच्या मानसिक आणि भावनिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम करतात. अशा लोकांना ओळखणे आणि त्यांच्यापासून दूर राहणे महत्त्वाचे आहे. सतत नकारात्मकता घेऊन वावरणारे. आयुष्यात अनेक वेळा असे काही लोक असतात जे फक्त नकारात्मकतेने भरतात. असे लोक विषारी असतात जे तुमच्या आयुष्यात सतत नकारात्मकता आणतात. असे लोक नेहमी तुमच्यावर टीका करतात, तुमचे नातेसंबंध हाताळतात आणि तुम्हाला भावनिकरित्या थकवू शकतात. तुमचे मानसिक आणि भावनिक आरोग्य सुरक्षित ठेवण्यासाठी या लोकांपासून स्वतःला दूर ठेवणे आवश्यक आहे. वर्चस्व गाजवणारे. आपल्या आयुष्यात इतरांवर वर्चस्व गाजवणारे लोक हमखास असतात. हे लोक नेहमी तुमच्यावर वर्चस्व गाजवतात आणि तुम्हाला त्यांची सर्व कामे तुमच्या इच्छेविरुद्ध करायला लावतात. असे लोक तुमच्यावर नियंत्रण ठेवतात. तुमचा स्वाभिमान राखण्यासाठी तुम्ही अशा लोकांपासून दूर राहणे गरजेचे आहे. लबाड लोक. या जगात लबाड लोकांचीही काही कमी नाही. जे लोक सतत एका किंवा दुसऱ्या मुद्द्यावर खोटे बोलतात, असे लोक तुमचा विश्वास तसेच तुमची मनःशांती भंग करू शकतात. अशा लोकांशी निरोगी नातेसंबंध टिकवून ठेवणे खूप कठीण आहे. अशा परिस्थितीत या लोकांना ओळखणे आणि त्यांच्यापासून दूर राहणे महत्त्वाचे आहे. गर्विष्ठ लोक. काही काही लोक तर उगाच कसला तरी अहंकार बाळगून असतात. असे लोक फक्त स्वतःबद्दलच विचार करतात आणि या लोकांना सहसा इतरांबद्दल सहानुभूती नसते. असे लोक कोणालाही भावनिक दुखावू शकतात. अशा लोकांसोबत राहण्याचा तुमच्या मानसिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतो. अशा परिस्थितीत त्यांच्यापासून दूर राहणे गरजेचे आहे. सतत तक्रार. काही लोक इतके नकारात्मक आणि निराशावादी असतात की ते तुमची ऊर्जा सतत काढून घेतात. या प्रकारचे लोक सतत तक्रार करू शकतात आणि तुम्हाला खाली पाडू शकतात.
तुमचा सकारात्मक दृष्टिकोन टिकवण्यासाठी या लोकांपासून अंतर ठेवा. खोटं नाटक करणारे. जगात खोटी नाटकी लोकांची कमी नाही. असे लोक छोट्या छोट्या गोष्टींवर नाटक रचून सर्वांचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. या लोकांचा तुमच्या मानसिक आरोग्यावर खूप वाईट परिणाम होतो. अशा परिस्थितीत या लोकांपासून दूर राहणे गरजेचे आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.